नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं welcome आहे आपल्या smart study Katta two point zero या चॅनलवरती. आणि आपण जे सेक्शन चालू केलेलं आहे मराठी व्याकरण व मराठी व्होकॅब, त्याच्यामध्ये आपण आज मराठी व्याकरणाचा सेकंड पार्ट पाहत आहोत, तो म्हणजे वर्णविचार. आणि या वर्णविचार या चॅप्टरवरचे आयोगाने जेवढे काही क्वेश्चन विचारलेले आहेत तिथून मागे ते आपण वन बाय वन करून ते घेणार आहोत व त्याचं डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन पण पाहणार आहोत. तर चला तर मग पाहूया वन बाय वन क्वेश्चन. तर पहिला क्वेश्चन आहे आपला या चॅप्टरवरचा, व्यंजनाच्या बाबतीत अचूक असलेले विधान वाचा. आता जे व्यंजन आहेत त्याच्या बाबतीत अचूक असलेलं विधान वाचायचं आहे आणि त्याच्यातलं योग्य विधान कोणतं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. तर बघा, पहिलं ऑप्शन आहे ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्यावाचून पूर्ण होत नाही त्यास व्यंजने असे म्हणतात. तर दुसरं ऑप्शन आहे व्यंजने अपूर्ण उच्चाराची नसतात. आणि तिसरं काय, व्यंजने लिहिताना ती पाय मोडून लिहितात. आता बघा, पहिलं जे ऑप्शन आहे ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्यावाचून पूर्ण होत नाही त्यास व्यंजने म्हणतात. तर येस, हे करेक्ट आहे, कारण जेव्हा व्यंजने लिहिली जातात तेव्हा त्याचे पाय मोडून लिहिली जातात. अशा प्रकारे क ख ग हे पाय मोडून लिहिली जातात. आणि जेव्हा त्याच्यामध्ये स्वर ॲड होतो, समजा आता हे क आहे, त्याच्यामध्ये जेव्हा हा अ स्वर तयार होतो तेव्हा हे क बरोबर असं क तयार होतं, म्हणजेच इथे हे सेंटेन्स कसं आहे, हे करेक्ट आहे. आता बघा पुढचं ऑप्शन काय दिलं त्यांनी, व्यंजने अपूर्ण उच्चाराची नसतात. तर व्यंजने अपूर्ण उच्चाराची नसतात का, तर अगोदरच आपण काय पाहिलं, हे अपूर्ण उच्चाराची असतात, कारण जेव्हा स्वर त्याच्यात ॲड होतो तेव्हा ते पूर्ण उच्चाराची बनतात. म्हणजेच हे ऑप्शन कसं आहे, चुकीचं आहे. बी सेंटेन्स चुकीचं आहे, कारण इथे असतात हवं होतं, असतात. आणि सी ऑप्शनमध्ये काय दिले, व्यंजने लिहिताना ती पाय मोडून लिहितात. येस, हे पण बरोबर आहे, आत्ताच आपण पाहिलं. तर मग आता बी चुकीचा असणारा पर्याय कोणता आहे, ए आणि बी बरोबर. इथे बी बरोबर आहे म्हणजे हे ऑप्शन आपलं कटलं. बी व सी चूक, सी चूक आहे का आपलं नाही, म्हणजेच हे पण ऑप्शन कटलं. ए आणि सी बरोबर, बी चूक. येस, आपलं करेक्ट आन्सर आहे तीन नंबरचं उत्तर. आता पुढचा क्वेश्चन पाहूया. मुलांनी या शब्दात डॅश डॅश. आता मुलांनी या शब्दात, हा जो शब्द आहे मुलांनी, तर या शब्दात काय काय आहे बुवा असं हा क्वेश्चन विचारतो. तर पहिल्या ऑप्शनमध्ये काय दिले, मू हे एक अक्षर आहे. येस, मू हे काय आहे, अक्षर आहे, कारण म मध्ये उ हा स्वर, म या व्यंजनात उ हा स्वर मिसळला आहे म्हणून हे अक्षर तयार झालेलं आहे. तर हे ऑप्शन आपलं करेक्ट आहे. आता मू हे एक ध्वनिचिन्ह आहे, हे पण कसं आहे, हे पण ऑप्शन करेक्ट आहे. मू हे काय एक ध्वनिचिन्ह आहे. मू हा एक मूलध्वनी आहे, हा मूलध्वनी आहे का, नाही, कारण इथे प पहिलं ऑप्शन आपलं करेक्ट आहे म्हणल्यावर हे चुकीचं असणार आहे, कारण हा मूलध्वनी नाही तर ह्याच्यामध्ये स्वर पण ॲड झालेला आहे म्हणून हे मूलध्वनी नाही, तर हे कसं एक अक्षर आहे म्हणून आपलं सी ऑप्शन चुकीचं आहे. आणि डीमध्ये काय सांगितले, म व उ हे मूलध्वनी आहेत. येस, कारण म आणि त्याच्यामध्ये स्वर मिसळला आहे, उ हे कसे आहे तर हे मूलध्वनीत, आणि हे दोन मूलध्वनी एकत्र येऊन मू हे एक अक्षर तयार झालेलं आहे, म्हणजेच आपलं ए बी डी पर्याय करेक्ट आहे, तर सी चुकीचं आहे. मग आता इथे पहिल्या ऑप्शनमध्ये ए डी बरोबर बी सी चूक, बी पण आपलं बरोबर आहे, म्हणजेच हे ऑप्शन आपलं कटला. नंतर ए बी डी बरोबर सी चूक, तर हे आपलं सेकंड नंबरचं उत्तर करेक्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. स्वरांचे प्रकार व त्याच्या व्याख्या यांच्या जोड्या जुळवा. आता स्वरांचे प्रकार दिले तिकडे दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि इकडे त्यांच्या व्याख्या दिल्यात. आता दीर्घ स्वर, दीर्घ स्वर कसा असतो तर स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो, म्हणजेच असं ऑप्शन कुठे आहे तीन नंबरला आहे, स्वरांचा उच्चार करण्यास अधिक वेळ लागतो म्हणजे एला तीन. मग संयुक्त स्वर, संयुक्त स्वर म्हणजे कसे, आता एकाच उच्चारस्थानातून निघणारे स्वर, भिन्न उच्चारस्थानातून निघणारे स्वर आणि दोन स्वर एकत्र येऊन बनलेले स्वर. तर आपलं करेक्ट काय आहे मग, दोन स्वर एकत्र येऊन बनलेले स्वर तो कसा असतो, संयुक्त स्वर असतो. सजातीय स्वर हा एकाच उच्चारस्थानातून निघणारे स्वर म्हणजेच त्याला एक नंबर, आणि विजातीय स्वर भिन्न उच्चारस्थानातून निघणारे म्हणजेच ते विजातीय स्वर असतात. अशा प्रकारे हे त्याच्या व्याख्या आणि त्याच्या जोड्या आहेत. तर अशा प्रकारचा ऑप्शन खालीलपैकी किती नंबरला आहे ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगा. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. मराठीमध्ये स्पर्श व्यंजने एकंदर डॅश डॅश आहेत. तर मराठीमध्ये स्पर्श व्यंजने एकंदर किती आहेत तर ते आहेत पंचवीस, म्हणजेच बी ऑप्शन आपलं करेक्ट आहे. तर स्पर्श व्यंजने म्हणजे काय, जेव्हा आपण बोलतो किंवा तोंडातून जेव्हा शब्द बाहेर पडतात तर फुफ्फुसातील हवा तोंडावाटे जेव्हा बाहेर पडते तेव्हा ती हवा जीभ, आपली जीभ असते किंवा कंठ किंवा तालू किंवा दात, ओठ या कोणत्याच अवयवाला स्पर्श करत नाही, तेव्हा ते वर्ण कसे असतात, म्हणजे तेव्हा जे उच्चारले जातात वर्ण ती कशी असतात, ती स्पर्श व्यंजने असतात. मग आता ती स्पर्श व्यंजने कोणती, तर क ख पासून, क ख पासून तर कोणते सगळी भ म पर्यंत, भ म पर्यंतची सगळे स्पर्श व्यंजने आहेत. क ख पासून तर भ म पर्यंतची जी व्यंजने आहेत ती स्पर्श व्यंजने आहेत आणि ती एकूण किती तर, तर ती आहेत पंचवीस. पुढचा क्वेश्चन आहे, क च त ट प हे परंपरागत व्यंजन ध्वनी कोणत्या प्रकारात मोडतात? तर पहिलं ऑप्शन बघा महाप्राण, दुसरा आहे अनुनासिके, तिसरा आहे उष्म आणि चौथा आहे अल्पप्राण. तर हे कशामध्ये मोडतात, अल्पप्राणमध्ये, कारण याचा उच्चार करताना ह चा उच्चार त्याच्यामध्ये येत नाही. क च त ट प ह्याच्यामध्ये ह हे अक्षर किंवा हे ध्वनी येत नाही म्हणून आपलं हे अल्पप्राण आहेत. आता नेक्स्ट बघा, पुढीलपैकी कोणते विधान चूक आहे? तर चुकीचं विधान ओळखायचं आहे आपल्याला. ओझरत्या अन स्पष्ट उच्चारांना अनुनासिके असे म्हणतात, तर हे ऑप्शन चुकीचं आहे, कारण ओझरत्या आणि अस्पष्ट पाहिजे होते, तर काय दिले, स्पष्ट दिले, म्हणजे इथं काय पाहिजे होतं, अस्पष्ट. अस्पष्ट जे उच्चार असतात त्यांना अनुनासिके म्हणतात, ओझरते आणि अस्पष्ट उच्चारांना अनुनासिके म्हणतात, परंतु इथे स्पष्ट दिल्यामुळे हे ऑप्शन आपलं चुकले. आता दुसरं बघा, अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चाराचे वर्ण, येस हे कसं आहे, बरोबर आहे.
नंतर क बघा, ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्यावाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. आत्ताच आपण पहिल्या क्वेश्चनमध्ये ह्याची व्याख्या पाहिलेली आणि ते समजून पण घेतलेलं आहे, म्हणजे हे देखील कसं आहे, करेक्ट आहे. आणि ड ऑप्शन बघा, सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजने यांना अक्षरे म्हणतात. तर हे देखील कसं आहे, करेक्ट आहे. म्हणजेच आपलं चुकीचं फक्त अचुकीचं आहे, म्हणूनच आपला पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे, फक्त अचूक आहे. आता पुढचा क्वेश्चन पहा, मराठी व्याकरणात ई उ ऋ याबद्दल अनुक्रमे य व र असे आदेश होतात त्यांना काय म्हणतात? तर पहिलं ऑप्शन आहे संप्रसारण, दुसरा आहे वृद्धादेश, तिसरा आहे यनादेश आणि चौथा आहे सजातीय स्वरसंधी. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे यनादेश. आता इथे एक ट्रिक्स लक्षात ठेवा, ई उ ऋ याबद्दल य व र येतं, य म्हणजे सुरुवातीला य आले ना म्हणून यनादेश असं लक्षात ठेवा. आणि य व रचा जर ई उ ऋ होत असेल तर त्याला संप्रसारण म्हणतात. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. खाली दिलेल्या वाक्यामधून अयोग्य असलेल्या पर्यायी उत्तराची अचूक निवड करा. तर अयोग्य ओळखायचं आपल्याला, अयोग्य असलेलं कोणतं आहे ते ओळखायचं. तर पहिलं ऑप्शन बघा, व्यंजनात स्वर मिसळून अक्षर बनते. तर यस, हे पण ऑप्शन कसं आहे, करेक्ट आहे. नेक्स्ट बघा, ज्या वर्णाचा उच्चार स्वरांच्या सहाय्यावाचून पूर्ण होत नाही त्यांना व्यंजने म्हणतात. तर हे देखील कसं आहे, करेक्ट आहे, कारण याचं आत्ताच वरती आपण एक्सप्लेनेशन पाहिले आणि त्याच्यावरच पुन्हा हे सेंटेन्स पडलेले आहेत. तिसरं काय, दीर्घ स्वर व संयुक्त स्वर यांना उच्चार करण्यास दीर्घ श्वास घ्यावा लागतो. तर हे कसं आहे मग, तर हे चुकीचं आहे, कारण दीर्घ श्वास घ्यावा लागतो असं सांगितले, तर दीर्घ श्वास घ्यावा लागतो का, असं काही नाही आहे. हां, दीर्घ व स दीर्घ स्वर व संयुक्त स्वर यांचा उच्चार करताना म्हणजे असं स्वर लांबला जातो, याचाच अर्थ असा होत नाही की दीर्घ श्वास घ्यावा लागतो, म्हणून हे चुकीचं आहे. आणि चार नंबरचं ऑप्शन काय, स्पष्ट व खणखणीत उच्चारांना अनुस्वार असे म्हणतात. तर आपल्याला काय सांगितले, अयोग्य विधान ओळखायचं आपल्याला, म्हणजेच तीन नंबरचं विधान कसं आहे, अयोग्य आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ख घ छ ठ ढ या व्यंजनांना कोणते व्यंजन म्हणतात? आता पहिलं ऑप्शन बघा अल्पप्राण, दुसरा आहे महाप्राण, तिसरा आहे अल्पप्राण व महाप्राण आणि वरीलपैकी नाही. तर ह्याचा करेक्ट आन्सर आहे महाप्राण. आता पुढचा क्वेश्चन पहा, उच्चार स्थानानुसार दंत्य वर्णाचा वर्ग पुढीलपैकी कोणता? तर क वर्गातील वर्ण पहिलं ऑप्शन, दुसरा आहे च वर्गातील वर्ण आणि तिसरा आहे त वर्गातील वर्ण आणि चौथा ऑप्शन आहे प वर्गातील वर्ण. तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे त वर्गातील वर्ण. त थ द हे सगळे कसे वर्ण आहेत, दंत्यवर्ण आहेत. दंत्यवर्ण म्हणजे काय, जेव्हा उच्चार करतो तेव्हा आपली जे दात वरचे दात असतात त्याच्या पाठीमागच्या साईडला जिभेचा स्पर्श होतो, त्याला आपण दंत्यवर्ण म्हणतो. हां, नेक्स्ट क्वेश्चन पहा, लेखन नियमानुसार अयोग्य असलेले वाक्य ओळखून त्याचा अचूक पर्याय ओळखा. तर लेखन नियम जे असतात त्याच्यामध्ये अयोग्य ओळखायचे आपल्याला, म्हणजे कोणतं अयोग्य आहे ते. पहिलं ऑप्शन बघा, अक्षरे म्हणजे पूर्ण उच्चारलेले वर्ण. तर हे कसं आहे, हे करेक्ट आहे, कारण अक्षर म्हणजे काय सांगितलंय तर पूर्ण उच्चारलेले वर्ण, ते बरोबर आहे. व्यंजनात स्वर मिळून अक्षर बनते, यस, हे पण कसं आहे, बरोबर आहे. व्यंजनात जेव्हा स्वर मिळवला जातो तेव्हाच ते अक्षर बनते.
आता तिसरं ऑप्शन पहा, अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे होय. तर हे हे कसं आहे, चूक आहे, कारण अक्षर म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे नाही, तर ही व्याख्या जी आहे पूर्ण अर्थाचे बोलणे म्हणजे याचं अक्षर न होता त्याचं काय होतं, वाक्य तयार होतं. वाक्य हे कसं असतं, पूर्ण अर्थाचं बोलणं म्हणजे ते वाक्य असतं. तर अक्षर म्हणजे काय, पूर्ण उच्चारलेले वर्ण म्हणजे अक्षर असतं, म्हणून आपलं तीन नंबरचं चुकीचं आहे. आणि चार नंबरचं उत्तर पहा, मुखावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण म्हणतात. तर हे देखील सेंटेन्स कसं आहे, बरोबर आहे. आता अयोग्य ओळखायला सांगितलंय म्हणून आपलं तीन नंबरचं सेंटेन्स हे अयोग्य आहे, तीन नंबरचं. नेक्स्ट पहा बारा नंबरचा क्वेश्चन, अम व आ या दोन वर्णांना असे म्हणतात. तर काय म्हणतात यांना, तर यांना स्वरादी म्हणतात. आता स्वरादी हे तीन नंबरचं ऑप्शन आहे, स्वरादी. तर तीन नंबर असणारं हे क असणारं, क बरोबर असणारं तीन नंबरचं उत्तर आहे. अम व आ यांना स्वरादी का म्हणतात, तर स्वर आहे ज्याच्या आधी त्याला स्वरादी म्हणतात. आता या अमची जर जेव्हा फोड केली जाते तेव्हा अशा प्रकारे लिहिलं जातं, अ अधिक क ही अनुस्वार, ही अम असं लिहिलं जातं. म्हणजे ही जेव्हा अनुस्वार आहे त्याच्या अगोदर काय येतोय, स्वर येतोय, म्हणून स्वर आहे आधी त्याला स्वरादी असं म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पुढीलपैकी कोणते लेखन योग्य आहे? आता बघा योग्य कोणतं आहे ते ओळखायचं आपल्याला. संहार, तर ही पद्धतीने आपण लिहितो का संहार, तर नाही लिहित, म्हणजे हे चूक आहे. नंतर संहार, तर येस हे बरोबर आहे, कारण स वर अनुस्वार आणि पुढे हार असं लिहिले तर हे कसं आहे, करेक्ट आहे. आणि संवार हे देखील आपण अशा पद्धतीने पण लिहित नाही, म्हणजेच आपलं ब ऑप्शन करेक्ट आहे. ते ब कशात आहे, तर दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, अनुस्वार याचा अर्थ काय? तर अनुस्वार याचा अर्थ काय, समोरून झालेला उच्चार, पाठीमागून नंतर आलेला उच्चार, उच्चारावर उच्चारावर स्वार होणारा उच्चार आणि उच्चारानंतर येणारा दीर्घ उच्चार. तर ह्याचं करेक्ट काय आहे, ब बरोबर आहे, कारण पाठीमागून नंतर आलेला उच्चार. आत्ताच आपण इथे पाहिलं अमची जेव्हा फोड केली जाती, अम ह्या अनुस्वार आहे त्याच्यावर, तर ह्याची जेव्हा फोड केली जाते तेव्हा कसं लिहिलं जातं, अ अगोदर येतं, नंतर हे अनुस्वार लिहिला जातो, म्हणजेच पाठीमागून लिहिला जातो, नंतर त्याचा उच्चार येतो, म्हणून हे ब आहे करेक्ट. आणि उच्चारावर स्वार होणारा उच्चार, आता हे अ आहे याचा उच्चारावर हे अनुस्वार कसा स्वार होतो, म्हणून हे क एक बरोबर आहे. आणि समोरून झालेला उच्चार आहे का, नाही, तर हे कसा झालेला पाठीमागून, म्हणून अ चुकीचा आहे. आणि उच्चारानंतर येणारा दीर्घ उच्चार आहे का, तर नाही, हे देखील कसं आहे, चुकीचं आहे. म्हणजेच ब आणि क बरोबर आहे. आणि ब आणि क कोण कोणत्या ऑप्शनमध्ये आहे, तर ते आहे दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहू.
हां, पुढचा क्वेश्चन पहा. पुढील विधाने वाचा आणि चूक की बरोबर ओळखायचं आपल्याला. हे राज्यसेवेला विचारलेलं क्वेश्चन आहे. वाक्य म्हणजे पूर्ण अर्थाचे बोलणे, ह्याचं पण आपण आत्ताच व्याख्या पाहिली. वाक्य म्हणजे काय असते तर पूर्ण अर्थाचे जिथं बोलणे येतं तिथे ते वाक्य झालेलं असतं तयार. शब्दातील शब्दांना पद असे म्हणतात, सॉरी इथे वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात. आणि तिसरं ऑप्शन काय, वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी होय. तर हे वाक्यातील शब्दांना पद असे म्हणतात हे देखील कसं आहे, करेक्ट आहे, कारण जे शब्द असतात त्यांना पद म्हणतात, पद म्हणलं जातं. आणि तिसऱ्या ऑप्शनमध्ये काय, वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी. तर वाक्य म्हणजे शब्दांची मांडणी का? आता वाक्य, एखादं वाक्य लिहायचं आहे, मला आंबा खायचा आहे, तर खायचा आहे मला आंबा, असं वेगवेगळं जर कुठे बी शब्द लिहिले तर ते वाक्य सेंटेन्स त्याचं योग्य होणार आहे का? नाही होणार. पण इथं एक शब्द मिस केला आहे, तो म्हणजे काय, अर्थपूर्ण मांडणी. शब्दांची अर्थपूर्ण मांडणी म्हणजे वाक्य तयार होत असतं, म्हणून हे चुकीचं आहे. म्हणजेच आपलं अ आणि ब बरोबर आहे, क चुकीचं आहे. हे पहिल्याच ऑप्शनमध्ये अ आणि ब बरोबर, क चुकीचं आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे आपण आयोगाने घेतलेले क्वेश्चन वर्णविचार या चॅप्टरवरचे सगळे क्वेश्चन आपण इथे घेतलेले आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहिलेले क्वेश्चन पाहूया. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे डेलीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much.